लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
बालाजीकोठ लाड सुवर्णकार महिला मंडळाच्या वतीने बालाजीकोठ येथील कार्यालयात महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महिलांना संक्रांतीचे हळदी कुंकू व वाण देण्यात आले. या प्रसंगी महिला मंडळाच्या अध्यक्षा नमिता अडगावकर, मंजुषा कुलथे, प्रतिभा माळवी, विनया नागरे, पूजा नागरे, प्राध्यापिका तेजल कपिले, विनया नागरे, रेखा शहाणे, हेमा लोळगे यांच्यासह सुवर्णकार महिला मंडळाच्या पदाधिकारी व सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका तेजल कपिले व ॲडव्होकेट विनया नागरे यांनी केले. तेजल कपिले, मी नाशिककर न्यूज, नाशिक.